तुमच्या मर्यादांपैकी एक, समस्यांपैकी एखादी, तुमचा असा एखादा मूर्खपणा ज्यामुळे आजूबाजूच्या लोकांना त्रास होतोय, त्यापैकी एक गोष्ट तरी जायला हवी. तुम्ही सगळंच एकदम सोडू शकत नाही, किमान एक तरी करायचं का? कारण परिवर्तनाशिवाय पोकळ अध्यात्म, अध्यात्माच्या गप्पा, अध्यात्माचा अभिनय हे चांगलं नाही. काहीतरी परिवर्तन व्हायलाच हवं, हो की नाही? कृपया ते घडवून आणा, जेणेकरून तुम्ही जिवंत असताना लोकांना तुमच्यासोबत राहायला आवडेल. तुम्ही मेल्यानंतर त्यांना तुमची आठवण येईल. अशा प्रकारे तुम्ही जगलं पाहिजे. एके दिवशी शंकरन पिल्लईची बायको
Was particularly incensed.
नवऱ्यावर भयंकर चिडली होती. तर तिनं सूप बनवलं आणि त्यात 5 चमचे जास्त तिखट टाकलं आणि तिनं येऊन वाढलं. ते अगदी गरम होतं आणि तिला पाहायचं होतं की काय होईल. तिनं हात चोळले, पण तो पेपर वाचत होता. ती म्हणाली, सूप तयार आहे, सूप तयार आहे, सूप तयार आहे.
I said, and
त्यानं हं हं केलं आणि पेपर वाचत राहिला. मग तिला पाहायचं होतं की हे खरंच काम करेल का, त्या तिखटात काही भेसळ असेल तर, तिखटपणा आहे की नाही. म्हणून तिने विचार केला की तपासून पाहूया आणि एक चमचा असा घेतला. तिच्या तोंडात अक्षरशः स्फोट झाला. अश्रू दाटून आले, पाणी वाहू लागलं. नेमकं त्याच वेळी शंकरन पिल्लईनं त्याचा पेपर खाली ठेवला आणि आला. त्यानं तिच्याकडे बघून विचारलं, तू का रडतीयस? ती म्हणाली, बरं का, गेल्याच वर्षी माझी आई वारली आणि तिला हे सूप किती आवडायचं. जेव्हा मी हा सूपचा बाऊल बघितला तेव्हा मला आईची आठवण झाली आणि रडू आलं. अच्छा, असं आहे का? जाऊ दे, काय करणार, आपण सगळेच आईवडिलांना कधीतरी गमावतोच, असू दे. आणि शंकरन पिल्लई सूप घेऊन परत पेपरकडे वळला आणि वाचता वाचता त्यानं ते तोंडात टाकलं. ते एका डायनामाइटसारखं फुटलं, कारण तो भरलेला चमचा होता. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. मग ती आली आणि म्हणाली, ओ, तू सुद्धा माझ्या आईबद्दल इतका भावूक आहेस.
तो म्हणाला, नाही नाही, मी तुझी आई वारली म्हणून रडत नाहीये. मी रडतोय कारण ती इतकी चांगली आई निघून गेली आणि तुला इथेच सोडून गेली. ही जगण्याची पद्धत नाहीये. तुम्ही जिवंत असताना लोकांना तुमचा सहवास आवडायला हवा. तुम्ही मेल्यावर त्यांना तुमची उणीव भासली पाहिजे. या उलट झालं तर याचा अर्थ तुम्ही चुकीच्या पद्धतीनं जगलात, असं आहे की नाही?